जर नातेवाईकांमध्ये तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल तर हे नियम नक्की पाळा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जिथे बोलावलं जात नाही तिथे जाऊ नका. दोन. कोणालाही तुमचे रडगाणे ऐकवत बसू नका. तीन. कामापुरते आपल्याशी संबंध ठेवणाऱ्या लोकांपासून दूरच राहा. आजचे युग असे आहे की दुर्बल व्यक्तीला लगेच दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एकदा तुमच्यावर कोणाचा तरी दबाव आला की ते तुमच्यावर पुन्हा पुन्हा टोमणे मारायला लागतात. त्यांना पाहून इतर लोकही तुमचा आनंद घेऊ लागतात. तुम्हाला हे होण्यापासून रोखावे लागेल. जर कोणी तुमच्याशी रागाने बोलत असेल तर डोळा संपर्क करा आणि धैर्याने प्रतिसाद द्या, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला आणि इतरांना लगेच समजेल की ही व्यक्ती नियंत्रणात राहणारी नाही. आजकाल स्वतःची इज्जत जपावी लागते. पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. दोन. कोणाला घाबरू नका. जर तुम्ही विचार करत असाल की लोकांमध्ये तुमचा आदर कसा वाढवायचा, त्यामुळे आजपासून घाबरणे थांबवा. तुम्हाला कोणीही मारू शकत नाही, कोणीही तुमचे नुकसान करू शकत नाही. फक्त कोणतेही चुकीचे काम करू नका असे भगवान श्रीकृष्ण म्हणाले तेव्हा तुम्ही त्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्हालाही नेमके तेच करावे लागेल. तुम्हाला कशाचीही भीती नाही हे समाजाला दाखवून द्यायचे आहे. सत्य आणि न्यायासाठी तुम्ही सदैव सत्य बोलायला तयार आहात. जर तुम्ही स्वतःला खंबीर दाखवले तर तुम्ही स्वतःला अधिक आदर मिळवून देऊ शकाल. लोक स्वतः निर्भय लोकांचा खूप जास्त आदर करतात. तीन. नेहमी उपलब्ध राहणे थांबवा. तुम्ही एक गोष्ट ऐकली असेल की वारंवार कोणत्याही ठिकाणी जाऊन किंवा कोणासाठीही ताबडतोब उपस्थित राहून माणूस स्वतःची किंमत कमी करतो. असे झाल्यावर लोक तुम्हाला फारसे महत्त्व देत नाहीत. त्यांची विचारसरणी अशी आहे की आपण त्याला हवे जेव्हा कॉल करू शकता किंवा त्याला कॉल करण्याची गरजच नाही. ते स्वतः करण्याची गरज नाही, तो स्वतःच येईल. म्हणजे अशा परिस्थितीत तुम्हाला कोणीही गांभीर्याने घेत नाही. आजच्या जमान्यात लोकांना थोडं तोलावं लागतं तरच तो तुमचा आदर करतो. चार. तुमची कमजोरी कोणालाही सांगू नका. एक बलवान व्यक्ती तो असतो जो त्याचे दुःख एकट्याने वाहून नेतो, पण प्रत्येकाशी आनंद वाटून घेणारी अशी व्यक्ती खरोखरच आदरास पात्र असते, कारण ही एक विशेष गुणवत्ता आहे जी प्रत्येकाकडे नसते. आजकाल लोक इतर लोकांच्या चुका शोधत बसतात. आजकाल लोक इतर लोकांच्या कमकुवतपणा शोधण्यात जास्त व्यस्त आहेत, जेणेकरून लोकांमध्ये त्यांची थट्टा होईल. तुम्हाला लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमची कमतरता तुमच्यापुरती मर्यादित ठेवावी, नाहीतर लोक तुमच्या त्याच कमकुवतपणाला लक्ष्य करतील. सहा. तुमची जीभ परिपूर्ण करा. आजच्या युगात दिलेली आजच्या युगात दिलेली आश्वासने पाळणारे फार कमी लोक आहेत. तुमचे मूल्य कसे वाढवायचे याचा विचार करत असाल तर स्वतःला असे बनवा की लोक तुमच्यावर लगेच विश्वास ठेवायला तयार होतील. याचा अर्थ असा आहे की आपण नेहमी आपल्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. एकदा तुम्ही एखाद्याला लोकांसमोर काही करण्यास सांगितले की ते सांगितले गेले असे मानले जाते. आता ते काम तुम्हाला पूर्ण करावेच लागेल. अशा व्यक्तीला लोक खूप महत्त्व देतात आणि सर्वजण त्यांचा आदरही करतात. सात. समाजात कार्यात सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घ्या. खेड्यात किंवा शहरातील प्रत्येकजण तुम्हाला कधी ओळखेल जेव्हा तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी होता आणि तुमच्या कामाच्या जोरावर तिथे तुमची उपस्थिती जाणवते. समाजात तुमचा मान वाढवण्यासाठी हे करणे खूप गरजेचे आहे. हा तो क्षण असतो जेव्हा तुम्ही सर्वांच्या नजरेत येतात. लोक तुमच्या कामाने प्रभावित होतात आणि तुमच्याबद्दलचा आदर वाढतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला कोणतेही धार्मिक कार्य करण्याची किंवा गावात किंवा शहरातील लोकांची सेवा करण्याची संधी मिळेल तेव्हा ते अवश्य करा. आठ. वेळेचा सदुपयोग करा. स्वतःची एक वेगळी आणि अद्भुत ओळख अशी निर्माण करायची हे जाणून घ्यायचे असेल तर तेव्हा वेळ वाया घालवणे थांबवा. आपण अनेक लोक पाहिले आहेत जे आपले जीवन इतक्या शिस्तीने जगतात की त्यांची बरोबरी करणे कठीण आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, प्रत्येक माणूस अशा माणसाचा आदर करतो. तुम्ही फक्त मूर्खपणा करत तुमचा वेळ वाया घालवत असाल तर तुम्हाला कोणीही आवडणार नाही. सर्वजण तुम्हाला टोमणे मारतील. म्हणूनच तुमच्या मोकळ्या वेळेतही अशी काही कामे करा जेणेकरून तुमचा नाही तर निदान दुसऱ्याला तरी त्याचा फायदा होईल. नऊ. यशस्वी व्हा. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात यशस्वी झालात की लोक तुमचा आदर करू लागतात. मग तुमचा आदर कसा वाढवायचा हे तुम्हाला कोणाकडूनही शिकण्याची गरज नाही, कारण आजच्या युगात लोक फक्त यशस्वी लोकांचाच आदर करतात. तुम्ही कितीही शिक्षित असलात तरी तुम्ही यशस्वी नसाल, तुमच्याकडे चांगली नोकरी नसेल किंवा तुमचा व्यवसाय नसेल तर लोक तुम्हाला विचारतही नाहीत. त्यामुळे सर्व तरुणाईने प्रथम आपल्या करिअरवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. तुम्ही यशस्वी झालात तर लोक आपोआप तुमचा आदर करतील.
दहा. इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवा. तुम्हाला तुमच्या परिसरात किंवा गावात जास्त मान मिळवायचा असेल तर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवावे लागेल. तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारे अपडेट ठेवावे लागेल, जेणेकरून तुम्ही बोलता तेव्हा प्रत्येकजण लक्षपूर्वक ऐकेल. अकरा. इतरांपेक्षा जास्त ज्ञान मिळवा. तुम्हाला तुमच्या परिसरात किंवा गावात जास्त मान मिळवायचा असेल तर तुम्हाला स्वतःला प्रत्येक प्रकारे अपडेट ठेवावे लागेल, जेणेकरून तुम्ही बोलाल तेव्हा प्रत्येकजण लक्षपूर्वक ऐकतो. यासाठी तुम्ही टी व्हीवर बातम्या वगैरे पाहू शकता आणि वर्तमानपत्रे वाचू शकता. माणूस जितका जास्त ज्ञानी असतो, लोक त्याला जास्त आवडतात आणि त्याचा जास्त आदर करतात. बारा. धैर्याने उत्तर द्या. आजचे युग असे आहे की दुर्बल व्यक्तीला लगेच दाबण्याचा प्रयत्न केला जातो. एकदा तुमच्यावर कोणाचा तरी दबाव आला की ते तुमच्यावर पुन्हा पुन्हा टोमणे मारायला लागतात. त्यांना पाहून इतर लोकही तुमचा आनंद घेऊ लागतात. तुम्हाला हे होण्यापासून रोखावे लागेल. जर कोणी तुमच्याशी रागाने बोलत असेल तर त्यांच्याशी थेट संपर्क साधा, जेणेकरून त्यांना धैर्याने प्रतिसाद द्या. समोरच्या व्यक्तीला आणि इतरांना लगेच समजेल की ही व्यक्ती नियंत्रणात राहणारी नाही. आजकाल स्वतःची इज्जत स्वतःलाच जपावी लागते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.